नमस्कार मित्रांनो, अनुभव स्टडीमध्ये सर्वांचं स्वागत. 27 फेब्रुवारी 2025च्या महत्त्वाच्या हायलाइट्स चालू घडामोडीचे आपण बघूयात. रोज सकाळी 7 वाजता तुम्हाला हा व्हिडिओ भेटत राहणार आहे. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि रोज हा व्हिडिओ बघण्यासाठी ह्या चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर ह्या शेजारी दिलेले बेल आयकॉन आहे, त्याच्यावरती नक्की तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तुमच्या मित्रापर्यंत शेअर जरूर करायचं आहे. मागच्या लेक्चरमध्ये तुम्हाला एक क्वेश्चन विचारलं होतं मी, बेतला व्याघ्र प्रकल्प हा कोणत्या राज्यात आहे म्हणून. तर अगदी बऱ्याच जणांनी आन्सर त्याचं करेक्ट दिलेलं आहे. बेतला जो व्याघ्र प्रकल्प आहे तो आहे आपल्या झारखंड या राज्यामध्ये, पर्याय क्रमांक 4. बिहारमध्ये एकच राष्ट्रीय उद्यान आहे वाल्मिकी नावाचं आणि कर्नाटकमध्ये 5 राष्ट्रीय उद्यान आहेत, बांदीपूर, बन्नरघट्टा, नागरहोल, कुद्रेमुख आणि अंसी नावाचं. छत्तीसगडमध्ये गुरु घासीदास आणि इंद्रावती हे 2 राष्ट्रीय उद्यान आहेत, लक्षात ठेवा. चला, आपला GKचा जो कोर्स आहे, स्पेशल GKचा कोर्स, नक्कीच तुम्ही हे घेऊ शकता. कमेंट बॉक्समध्ये लिंक आहे किंवा आपल्या ह्या अनुभव स्टडीच्या ॲप्लिकेशनवर जाऊन तुम्ही फक्त आणि फक्त 210 रुपयाला ही बॅच आहे. अगदी GK total तुम्हाला कव्हर होतं आणि कोणताही व्हिडिओ किती वेळा बघू शकता, 6 महिन्याची व्हॅलिडिटी राहील तुम्हाला. ओके, चला, अत्यंत महत्त्वाचा पहिला प्रश्न तुमच्या समोर आहे. नुकत्याच निधन झालेले मायाधर राऊत यांचा संबंध कोणत्या नृत्याशी आहे? हे ओडिशी जो नृत्य आहे त्या ओडिशी नृत्याशी आहे, जे एक क्लासिकल डान्स आहे, लक्षात ठेवा. नुकतेच भारत व जपान यांच्या दरम्यान धर्मा गार्डियन युद्ध अभ्यासाच्या 6व्या आवृत्तीचे आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आलं आहे? तर हा जो देश आहे तो आहे जपान. भारत जपान सोबत करतो, लक्षात ठेवा, धर्मा गार्डियन. नुकत्याच दिल्लीचे उपमुख्यमंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर ते परवेश वर्मा. परवेश वर्मा. आणि दिल्लीचे मुख्यमंत्री कोण बनले असतील? रेखा गुप्ता. सध्या महाराष्ट्राचे महाधिवक्ता कोण असतील? त्यांचं नाव आहे ॲडव्होकेट बिरेंद्र सराफ. महाधिवक्ता कमेंट बॉक्समध्ये सांगा, महाधिवक्ता यांच्या संबंधित भारतीय राज्यघटनेतील कोणतं कलम आहे? नुकतेच महाराष्ट्र राज्याच्या सांस्कृतिक कार्य विभागातर्फे पहिला छत्रपती संभाजी महाराज राज्य प्रेरणा गीत म्हणून कोणत्या गीताला घोषित करण्यात आलेलं आहे? तर हे आहे स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांचं गीत आहे अनादि मी अनंत मी. आणि महाराष्ट्र सांस्कृतिक कार्यमंत्री कोण असतील? आशिष शेलार. जागतिक विचार दिन, वर्ल्ड थिंकिंग डे कधी असतो? हा असतो 22 फेब्रुवारीला, 22 फेब्रुवारी. कोणत्या राज्याने त्या राज्याच्या बाहेरील व्यक्तींना शेतीसाठी जमीन खरेदी करण्यावर प्रतिबंध लावणारे एक विधेयक मंजूर करण्यात आलं आहे किंवा केलेलं आहे? तर तो राज्य आहे उत्तराखंड. उत्तराखंड लक्षात ठेवा, पुष्कर सिंग धामी हे उत्तराखंडचे मुख्यमंत्री आहेत आणि डेहराडून याची राजधानी आहे. नुकतेच मॅग्मा नावाचे AI model कोणत्या कंपनीने लॉन्च केलं आहे? हे लॉन्च केलंय मायक्रोसॉफ्ट कंपनीनं. मायक्रोसॉफ्ट लक्षात ठेवा, मॅग्मा. कोणत्या राज्याच्या फॉरेस्ट प्रकल्पाला स्कॉच पुरस्काराने नुकताच गौरवण्यात आलं आहे, सन्मान करण्यात आला आहे? तर हा राज्य आहे नागालँड. नागालँड याची राजधानी तर कोहिमा. स्कॉच पुरस्कार लक्षात ठेवा.
हे होते अत्यंत तुमचे महत्त्वाचे क्वेश्चन. आणि आजचा तुमच्यासाठी खास क्वेश्चन आहे, याचा आन्सर मला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. जगातील सर्वात मोठे हिंदूंचे मंदिर कोणत्या देशामध्ये आहे? सर्वात मोठे हिंदूंचे मंदिर कोणत्या देशात आहे? UAE, Indonesia, Cambodia किंवा भारत? ओके, चला. आणि प्रत्येक प्रश्नाचं अगदी डिटेलमध्ये विश्लेषण पाहिजे असेल तर आपला 49 रुपयाचा कोर्स आहे, तो कोर्स तुम्ही नक्कीच घेऊ शकता. आपल्या ॲपवरती आहे GK GSचं प्लस करंट अफेअर्सचं हे सर्वच सर्व तयारी होतं. कमेंट बॉक्समध्ये लिंक आहे, PDF आहेत, अनुभव हे ॲप आहे. ओके, चला जाता ते लाईक करा व्हिडिओला, तुमचा जो इंस्टाग्राम आहे त्याला पण फॉलो करा, जो टेलिग्राम आहे त्यालावरती नक्कीच तुम्ही जॉईन करायचं आहे. या ठिकाणी पण मी तुम्हाला चालू घडामोडी असतील किंवा जे काही स्टडी मटेरियल आहे ते पण मी तुम्हाला या ठिकाणी टाकत असतो. ओके, चला थांबतो आपण, भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा अनुभव स्टडी. Thank you, Jai Hind.